सर्व माझ्या समाज बांधवांना मानाचा जय मल्हार, जय अहिल्या. आज विषय असा आहे की आपला धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय. आपले सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी मध्यस्थरीत एकदा सांगितलं की 1981 सालापासून राज्य सरकारनं कोणताही प्रस्ताव धनगर समाजाच्या आरक्षणासाठी केंद्र सरकारकडे दिलेला नाही. म्हणजे जवळपास 43 वर्ष, 43 वर्षामध्ये इथल्या राजकीय जे सत्तेत होती, विरोधात होती, अन्य काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, दोन्ही राष्ट्रवादी असतील, यांनी एकाने हा प्रस्ताव म्हणजे केंद्र सरकारकडं पाठवलेला नाही. म्हणजे जवळपास 2 ते 2.5 कोटी धनगर समाजाचा महाराष्ट्रातल्या या फसवणूक केलेली आहे या सर्व राजकीय नेत्यांनी. यासाठी आपण पुन्हा एकदा सगळ्यांनी नव्याने लढा उभा करून सर्व धनगर समाजाच्या युवकांनी आणि जनतेने आणि नेत्यांनी एकत्रित येऊन हा लढा लढला पाहिजे, तर आपल्या पुढच्या पिढीला कुठं तर थोडे आरक्षणाचा हे होईल. कारण आपलं ऑलरेडी आरक्षण आहेच, फक्त ढ आणि रमधल्या बदलमुळे आपलं आरक्षण हे आहे. याचा हे करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. गट तट पक्ष नेतं वैयक्तिक बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन पुन्हा एकदा नव्याने लढा उभा करून आरक्षण हे आपण मिळवलंच पाहिजे हक्काचं आपलं. यासाठी सर्वांनी प्रयत्न केलं पाहिजेत. कारण बरेच पक्ष आपल्याला पहिल्या कॅबिनेटमध्ये आल्यानंतर आरक्षण देतो म्हणत होते, आता काही म्हणतात आम्ही आरक्षण देऊ, पण कोणीही देत नाही. स्वतः आपल्याला रस्त्यावर उतरावून यासाठी सगळ्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. हीच सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे. आपण सर्वांनी पुन्हा एकदा नव्याने लढा आरक्षणाचा उभा करून परत एकदा हे राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला ताळ्यावर आणून आपलं आरक्षण, आपण हक्काचं आरक्षण आपण घेतलं पाहिजे, हीच माझी एक मनातून इच्छा आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांनी आणि आपण मिळून प्रयत्न करू.